Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
व्याघ्रंगी महालक्ष्मी संस्थान, देऊळगाव वळसा येथे श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिरात मोठ्या उत्साहात धार्मिक व सामाजिक कार्यक्रम पार पडला. महालक्ष्मी देवीच्या आरतीत भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. याच दरम्यान पालकमंत्री संजय राठोड यांचा भव्य नागरी सत्कार नागरिकांच्या वतीने करण्यात आला. यावेळी नागरिकांशी संवाद साधताना पालकमंत्री राठोड म्हणाले की, समोर उभा असलेला हा जनसमुदाय मला नवी ऊर्जा आणि बळ देतो. आपण दाखवलेले प्रेम व विश्वास असाच कायम ठेवावा. तुमच्या सहकार्याने जिल्ह्यातील अनेक समस्या मार्गी लावून सेवा सुविधांची निर्मिती केली जाईल, ज्यामुळे नागरिकांचे आयुष्य अधिक सुखकर होईल. जिल्ह्यातील प्रत्येक गाव हे आदर्श गाव म्हणून घडविणे हेच माझे स्वप्न आहे आणि त्यासाठी मला तुमच्या सहकार्याची आवश्यकता आहे. ते पुढे म्हणाले की, जिल्ह्यातील बऱ्याच समस्या शासनाच्या माध्यमातून सोडविण्यात आल्या आहेत आणि अनेक विकासकामे मार्गी लागली आहेत. येणाऱ्या काळातही शासन सदैव नागरिकांच्या पाठीशी उभे राहील, अशी ग्वाही त्यांनी दिली. या कार्यक्रमाला शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख श्रीधर मोहोड, जिल्हा प्रमुख यशवंत पवार, जिल्हा महिला आघाडी संघटिका कालिंदा पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर मुळे, गटविकास अधिकारी राजीव शिंदे, पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे, तालुका प्रमुख मनोज सिंगी, सुभाष राठोड, नामदेव जाधव, एस पी राठोड, दामोदर लड्डा, सुशील राठोड, नेमीचंद जाधव, शंकर राठोड, देऊळगाव सरपंच योगिता किशोर राठोड, अश्विनी कुरसिंगे, सुनी राऊत, पुष्पा ससाणे, संत जानूसिंग महाराज, युवराज चव्हाण सह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news Marathi, Yavatmal.
Vidarbha news Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.